मृत्यू हा शब्द उच्चारला की बहुतांश लोकांच्या मनात भीती, वेदना आणि अंधाराचं चित्र उमटतं. पण ज्या समाजाने आत्मा अमर आहे, जीवन हे एक चक्र आहे आणि मृत्यू ही केवळ पुढच्या प्रवासाची सुरुवात आहे असं मानलं, त्या भारतीय संस्कृतीत मृत्यू केवळ अंत नव्हे, तर एक दार आहे मोक्षाच्या दिशेने. याच अनोख्या दृष्टिकोनातून निर्माण झालेली एक विलक्षण संकल्पना म्हणजे इच्छामरण, जेव्हा मनुष्य स्वतःच्या मृत्यूची वेळ, स्थिती आणि पद्धत निवडतो, तोही ईश्वरस्मरणात, समाधानात आणि आत्मिक शुद्धतेत. भारतीय धर्मग्रंथ, विशेषतः वेद, उपनिषदे, महाभारत, गीता आणि गरुड पुराण हे सर्व ग्रंथ मृत्यूविषयी केवळ वर्णन करत नाहीत, तर त्याला आध्यात्मिक उंचीवर नेतात. त्यातूनच प्रायोपवेशन, महासमाधी, योगमरण यासारख्या संकल्पना उदयास आल्या, जिथे मृत्यू हा एक तपश्चर्या, एक अंतिम साधना मानली गेली. ही गोष्ट आहे अशाच एका योगीची, ज्याने आपल्या जीवनाचं पूर्णत्व ओळखून, मोहमाया सोडून, ईश्वरस्मरणात समाधानीपणे मृत्यू निवडला. या कथेतून आपण जाणून घेऊ इच्छामरण म्हणजे काय, त्यामागचं धर्मशास्त्र काय सांगतं आणि सामान्य माणसासाठी त्याचा अर्थ काय असू शकतो. सह्याद्रीच्या कुशीत एक छोटंसं आश्रम होतं. त्या आश्रमात एक वृद्ध योगी राहायचे, वरुण आनंद. वय जवळजवळ ऐंशीच्या उंबरठ्यावर, पण देह तेजस्वी, डोळ्यांत प्रगाढ शांतता. त्यांच्या चेहऱ्यावर मृत्यूचा भय नव्हतं, तर एक विलक्षण समाधान होतं, जणू काही जीवनाच्या अंतिम टप्प्यावर पोहोचलेली एक महान यात्रा. त्यांच्या सभोवतालचे शिष्य चिंतेत होते, कारण आज गुरुदेवांनी एक वेगळं वचन दिलं होतं, माझ्या इच्छेने मी देहत्याग करणार आहे. इच्छामरण म्हणजे स्वतःच्या इच्छेने मृत्यू निवडणं. या शब्दाच्या उच्चारानेही सामान्य मन भयभीत होतं. पण वरुणानंदांसारखे तपस्वी त्यामागचं धर्मशास्त्र समजून, अनुभवून आणि जगून आलेले असतात. आज त्या संकल्पनेविषयी गुरुदेव स्वतःच सांगणार होते. शिष्यगण त्यांच्यासमोर बसले होते आणि वातावरणात एक विलक्षण गूढता पसरली होती. योगी वरुणानंद म्हणाले, बाळांनो, मृत्यू म्हणजे केवळ अंत नव्हे. तो एक दार आहे एका नव्या प्रवासाचं. इच्छामरण म्हणजे त्या दाराजवळ आपणच पोहोचणं आणि त्याच्या पलीकडचं स्वागत करणं, शांतीने, श्रद्धेने. पण हे काही सर्वसामान्य गोष्ट नाही. इच्छामरण फक्त त्यालाच शक्य आहे, ज्याने जीवनाचा पूर्णतः अनुभव केला आहे, जो देहाशी, मोहाशी आणि कर्माशी पूर्णतः मुक्त झाला आहे.
शिष्यांनी विचारलं, गुरुदेव, हे धर्मशास्त्रात मान्य आहे का? वरुणानंद म्हणाले, हो, अगदी ऋग्वेदापासून ते उपनिषद, महाभारत, गीता आणि गरुड पुराणापर्यंत सर्व ग्रंथांमध्ये इच्छामरण किंवा प्रायोपवेशन, महासमाधी, योगमरण अशा संकल्पनांचं विस्तृत वर्णन आहे. त्यांनी सुरुवात केली वेदांपासून. ऋग्वेदात मृत्यूबद्दल फार गहन विचार मांडले आहेत. मृत्यू ही आत्म्याची नव्याने सुरुवात आहे. आत्मा नाश पावत नाही, फक्त देहाचा परित्याग होतो. बृहदारण्यक उपनिषदात सांगितलं आहे की जेव्हा एखाद्या ऋषीला वाटतं की त्याचं जीवन पूर्ण झालं आहे, तेव्हा तो अन्न जल त्याग करतो आणि ध्यानात बसतो. अशा प्रकारचं मरण प्रायोपवेशन म्हणून ओळखलं जातं. पुढे त्यांनी सांगितलं, महाभारतातील सर्वात प्रसिद्ध उदाहरण म्हणजे भीष्म पितामह. त्यांनी वचन दिलं होतं की ते इच्छामरण घेतील आणि त्यांनी तेच केलं. शरपंजरी झोपलेले असतानाही त्यांनी सूर्योत्तरायण काळाची वाट पाहिली, कारण त्या काळात मृत्यू झाल्यास मोक्ष मिळतो असं मानलं जातं. त्यांचं बोलणं सुरूच होतं. शंकराचार्य, स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस हे सर्व महासिद्ध, महासंत, त्यांनी आपल्या मृत्यूच्या वेळेचा निवड स्वतः केली. काहींनी जलत्याग, काहींनी अन्नत्याग, तर काहींनी ध्यानात समाधी लावून शरीराचा त्याग केला. हीच इच्छामरणाची सर्वोच्च अवस्था असते, जेव्हा जीव ब्रह्माशी एकरूप होतो. शिष्य मंत्रमुग्ध झाले होते. एकाने विचारलं, पण गुरुदेव, आजच्या युगात हे शक्य आहे का? आणि कोणाला अधिकार आहे असं मरण निवडण्याचा? गुरुदेव म्हणाले, वत्सा, इच्छामरण म्हणजे आत्महत्येचा पर्याय नाही. आत्महत्या म्हणजे वेदना, भीती किंवा पलायन, ती अधर्म आहे. पण इच्छामरण म्हणजे समाधानी जीवनानंतरचे मरण, पूर्ण शुद्धतेने, ईश्वरस्मरणात, यमाला आमंत्रण देणं. यासाठी काही अटी आहेत. पहिली म्हणजे जीवन कधीच अपूर्ण वाटू नये. दुसरी म्हणजे संसारिक मोह शून्य असावा. तिसरी म्हणजे सतत ईश्वरध्यानात मन गुंतलेलं असावं. आणि चौथी, देहत्याग करण्याची वेळ स्वतःच्या अंतरात्म्याने ठरवावी. गुरुदेवांनी पुढे एक गोष्ट सांगितली. एकदा दक्षिण भारतात एक वृद्ध साधू तपश्चर्येनंतर काही वर्षांनी आपल्या शिष्यांना म्हणाले, माझं कार्य पूर्ण झालंय. मी नवा देह घेण्यासाठी आता यातून मुक्त होतो. त्यांनी एकांतात बसून अन्नत्याग केला आणि सातव्या दिवशी ध्यानात समाधी अवस्थेत देहत्याग केला. हेच खरे इच्छामरण. वरुणानंद यांनी स्पष्ट सांगितलं, मृत्यूवर नियंत्रण मिळवणं ही अतिशय उंच साधना आहे.
यासाठी प्राणायाम, ध्यान, योगनिद्रा आणि स्वसंयम या गोष्टी आवश्यक आहेत. जेव्हा जीवात्मा पूर्णपणे शरीराच्या पलीकडे जातो, तेव्हाच त्याला मरणावर नियंत्रण मिळवता येतं. शिष्य विचार करू लागले, हे तर अत्यंत कठीण आहे. मग आम्हा सामान्य माणसांसाठी काय? गुरुदेव हसले, तुम्ही सतत देवाचं स्मरण ठेवा. जीवनात प्रत्येक कर्म करताना त्यात धर्म असू द्या. शरीर आणि आत्मा यामध्ये स्पष्ट सीमारेषा ओळखा. आणि एक दिवस तुम्हालाही ते अंतर्ज्ञान मिळेल की आता जीवनाची पूर्णता झाली आहे. त्यांनी संपूर्ण रात्री ध्यान घेतलं. दुसऱ्या दिवशी त्यांनी सर्वांना साक्षी ठेवून अंतिम मंत्रोच्चार केले, प्राणायामाच्या सहाय्याने सर्व पंचप्राण एकत्र केले आणि चा दीर्घ उच्चार करत समाधी घेतली. त्यांचा श्वास मंद झाला आणि काही क्षणातच स्थिर झाला. परंतु त्या आश्रमात अश्रू नव्हते, तिथं शांतता होती, समाधान होतं आणि एक दिव्य प्रकाश पसरला होता. योगी वरुणानंदांनी केवळ इच्छामरण स्वीकारलं नव्हतं, तर त्यांना पाहणाऱ्या प्रत्येक जीवाला एक दिव्य संदेश दिला होता, मरण भयावह नाही, जर जीवन सद्गुणाने जगलं असेल. मृत्यू निवडणं हे पाप नाही, जर तो निवडलेल्या माणसाने आपलं जीवन पूर्णतेने जगलेलं असेल. ईश्वराच्या चरणी जाण्याची तयारी असेल. ही गोष्ट आहे त्या योगीची आणि त्या पवित्र संकल्पनेची, ज्याला आपण म्हणतो इच्छामरण. आणि तिच्या मागे उभं आहे एक संपूर्ण धर्मशास्त्र, आत्म्याच्या मुक्तीसाठी, जीवनाच्या पूर्णतेसाठी आणि अंतिम समाधानासाठी. मरण कधीच संपवणं नाही. ते केवळ नवीन प्रवासाची सुरुवात आहे. आणि इच्छामरण म्हणजे त्या प्रवासाची सिद्धतेने आणि शांतीने केलेली तयारी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.